नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे ताजे सोयाबीन बाजारभाव. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती संभाजीनगर कमीत कमी भाव आहे तीन हजार, जास्तीत जास्त चार हजार सहाशे, सरासरी भाव आहे चार हजार तेहतीस रुपये. तुळजापूर कमीत कमी चार हजार सातशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे, सरासरी भाव आहे चार हजार सातशे रुपये. मुदखेड कमीत कमी चार हजार सहाशे शहात्तर, जास्तीत जास्त चार हजार सातशे पंचवीस, सरासरी भाव आहे चार हजार सातशे रुपये. नागपूर कमीत कमी चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे, सरासरी भाव आहे चार हजार पाचशे रुपये. हिंगोली कमीत कमी चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे एकतीस, सरासरी भाव आहे चार हजार पाचशे पंधरा रुपये. वाळूज कमीत कमी चार हजार सातशे, जास्तीत जास्त चार हजार नऊशे, सरासरी भाव आहे चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. लातूर कमीत कमी चार हजार पाचशे एकवीस, जास्तीत जास्त चार हजार आठशे, सरासरी भाव आहे चार हजार सातशे वीस रुपये. अकोला कमीत कमी चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार सहाशे नव्वद, तर सरासरी भाव आहे चार हजार सहाशे पंचवीस रुपये. मालेगाव कमीत कमी चार हजार, जास्तीत जास्त चार हजार सहाशे नव्वद, सरासरी भाव आहे चार हजार पाचशे सत्तर रुपये. मालेगाव कमीत कमी चार हजार, जास्तीत जास्त चार हजार सहाशे नव्वद, सरासरी भाव आहे चार हजार पाचशे सत्तर रुपये. वाशिम सिंग कमीत कमी चार हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार आठशे पन्नास, सरासरी भाव आहे चार हजार सातशे पन्नास रुपये. उमरेड कमीत कमी तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे साठ, सरासरी भाव आहे चार हजार चारशे पन्नास रुपये. भोकरदन कमीत कमी चार हजार सहाशे, जास्तीत जास्त चार हजार आठशे, तर सरासरी भाव आहे चार हजार सातशे रुपये. भोकर कमीत कमी तीन हजार सहाशे पाच, जास्तीत जास्त चार हजार पाचशे पंच्याहत्तर, तर सरासरी भाव आहे चार हजार नव्वद. हिंगोली खानेगाव नाका कमीत कमी चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार सहाशे पन्नास, सरासरी भाव आहे चार हजार सहाशे रुपये. सावनेर कमीत कमी चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार तीनशे तीस, तर सरासरी भाव आहे चार हजार दोनशे पन्नास. परतूर कमीत कमी चार हजार सहाशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे अकरा, तर सरासरी भाव आहे चार हजार सातशे रुपये. देऊळगाव राजा कमीत कमी तीन हजार आठशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे एक, तर सरासरी भाव आहे चार हजार चारशे. सिंदखेड राजा कमीत कमी चार हजार सहाशे, जास्तीत जास्त चार हजार आठशे, तर सरासरी भाव आहे चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. दररोजचे ताजे कृषी शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. धन्यवाद.